तर नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? बरे तुम्ही सगळे बरे असताना, मी पण बरं आहे. तर आता आज आहे 31 तारीख, म्हणजे 31 डिसेंबर. तर आज 2023 संपून आता 2024 लागतंय. पण आपलं वर्ष तर गुढीपाडव्याला सुरू होते, हे सगळ्यालाच माहिती आहे, सांगायची गरज नाही आहे. तरी पण आज मी सुट्टी होती कंपनीला, तर लवकरच गाडी काढली. तरी 3-2:30च्या पुढं काढली. सकाळी काय काढली नव्हती. सकाळी जरा जेवणाचा बेत होता वेगळा. देवाने म्हणजे बाप्पा बिर्याणी करायची. मग झालं जेवण, ते झालं व्यवस्थित. मग 3च्या पुढं बाहेर निघलो. तर ट्रिपा मारत मारत आता वाजले 7:30, 7 वाजलेत. आणि इकडं बऱ्याच ठिकाणी गेलो मी, तर एवढी गर्दी, भरपूर गर्दी नुसती. आणि 2-3 मॉल बघितले मी आतापर्यंत. आपल्या वाकडचे एक मॉल आहे, फिनोलेक्स मॉल, पुन्हा हिंजवडी साईडला एक मॉल आहे त्या साईडला. आणि इकडं आलो आता औंधला वेस्टर्न मॉल आहे हा, रिलायन्स आणि वेस्टर्न मॉल, वेस्टर्न मॉल. तर इथं पण एवढी गर्दी ना, खूप गर्दी. तर हे बघा, बघतात तुम्ही, दिसत असेल तुम्हाला पाठीमागच्या साईडला आणि या साईडला पण. हे बघा, गर्दी तर आहे आणि सजावट पण चांगली केलेली आहे यांनी. हे बघा, पूर्ण वेस्टर्न मॉल आहे हा, औंधमध्ये आहे हा. तुम्ही पण येत असताना इकडे कधी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि बऱ्याच ठिकाणी बघितलं, पोलीस बंदोबस्त एवढा जबरदस्त आहे, आपण विचारू नका. चौकात चौकात पोलीस आणि प्रत्येकाचे चेकअप. कुणी गाडी दारू पिऊन चालवतं का, कुणी टिबल सीट आहे का, बऱ्याच ठिकाणी बघितलं मी, भरपूर पोलीस आहेत. मला पण चेक केलं, पण आपण काय नो, त्यामुळं काय सोडून दिलं लगेच. लायसन बघितलं आणि सोडून दिलं. तर मला हे सांगायचं आहे की दारू पिऊन काय म्हणजे मला हे सांगायचं आहे की नो, गाडी चालू नका, एन्जॉय करा 31चा आणि तुम्ही पण आनंदी राहा आणि तुमच्या परिवाराला पण आनंदी ठेवा. कारण की आता आपलं वर्ष गुढीपाडव्याला आहे, त्यामुळं हा 31 फक्त साजरा करा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रत्येकजण साजरा करतो आणि आपण पण साजरा करू. तर मला हेच म्हणायचं आहे की 2023 संपले, आता 2024मध्ये आपण पदार्पण करणार आहोत. तर माझ्याकडून सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, आमच्या दुधाळ परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला पण 2024 वर्षे हे समृद्धीचे, सुखाचे जावे आणि भरभराटे जावे, हे माझी अपेक्षा आहे. तर आता बघतो, आता थांबलो मी इथं, आता बघू जर लवकर ट्रिप पडली तर घरी जाता येईल. आणि शरूने पण फोन केला होता आत्ता, शरू म्हणली पप्पा लवकर या आणि गमगम घेऊन या खायला. तर बरं म्हणलं तिला. तर आता गाड्या भरपूर आहेत, आता इथून जर ट्रिप पडली लवकर आपल्या इकडली तर चांगलंच आहे. पर्यंत ट्रिप पण थोडं थांबावं लागेल जरा, कारण की आत्ताच आलो मी इकडं. वाकडहून आलतो, आता निघायचं. आता बघू ट्रिप जरा 1 वाजली होती, पण इकडं सांगवी साईडची होती, ते काय उचलली नाही मी. सांगवीला गेले की पुन्हा रिटर्न काय भेटत नाही, त्यामुळे इथून डायरेक्ट पडते आपली चिंचवडची किंवा निगडीची पडते ह्या साईडने. तर आता बघू, थांबतो थोडा वेळ इथं. भरपूर गाड्या तिथं पण, आणि मॉल पण लय मोठा आहे. बघा, दाखवतो तुम्हाला बघा, भरपूर मोठा मॉल आहे, पब्लिक पण भरपूर आहे. तरी अजून थोडा अर्ध्या एक तासाने एवढी पब्लिक फुल होईल बघा तुम्ही, आता सांगता येत नाही. तर आज आम्ही जाणार होतो बाहेर, देवयानी, मी, उषा, शरू, शिवनेरीला, लेण्याद्री आणि ओझरचा गड. काही कारणामुळे जमलं नाही जायला. तर आता बघू उद्याच्याला काय होतं काय नाही, तुम्हाला सांगेनच मी. आणि व्हिडिओ पण जर गेलो तर शिवनेरी किल्ल्याचा व्हिडिओ नक्की दाखवेन तुम्हाला. तर शरू मला म्हणले पप्पा इकडे जाऊ तिकडे जाऊ, तर शिवनेरी किल्ल्याला काय म्हणले? तिला म्हणलो शिवनेरी किल्ल्यावर जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांचा जन्म तिथे झाला आहे म्हणलो. तर शरूला उत्साह, म्हणजे शरूला असं वेगळं वाटलं काहीतरी, पप्पा चला तिथंच जाऊ. तर मग आता उद्याची प्लॅनिंग तिकडे आहे जाण्याची, तर सांगेनच मी तुम्हाला, जर गेलो तर व्हिडिओ काढेनच मी. तर बघूत आता. आता बघतो इथून मोबाईल चालू करतो लवकर, आणि ट्रिप जर पडली तर चांगलंच आहे. आणि ट्रिप पडली की ते घरी जायचं होता, लेवल झालं आलो, 8 वाजले, आता 7:30 वाजलेत आता. आता बघू कुठली ट्रिप पडते ते. आणि मित्रांनो आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, कॉमेडी व्हिडिओ पण बघा आमचे. कॉमेडी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.